वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी येथे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक महायुती म्हणून लढायची की स्वबळावर याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. मात्र कार्यकर्त्यांनी आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागावे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन तथा विशेष सहाय्यता मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी केले. दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी झिरवाळ बोलत होते. पुढे बोलताना झिरवाळ यांनी सांगितले की दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात रस्ते, आरोग्य, शिक्षण यांसह विविध मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असून कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात होणाऱ्या विकास कामांवर लक्ष ठेवून ते दर्जेदार कसे होतील यासाठी प्रयत्न करावा, असे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष गणपतराव पाटील, विश्वासराव देशमुख, प्रकाश शिंदे, प्रकाश वडजे, विलास कड आदींची भाषणे झालीत. बैठकीला राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे, युवक तालुका अध्यक्ष कृष्णा मातेरे, तालुका उपाध्यक्ष विष्णुपंत संधान, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अनिकेत बोरस्ते, युवक शहर अध्यक्ष प्रतीक जाधव, विक्रम मवाळ, नगरसेवक आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
असं मला वाटतं. पण तो उद्या धोका म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पत्करावा लागतो आणि आपल्या मुलांना त्या ठिकाणी बाहेर राहावं लागतं. रिलायन्स आलेली आहे. रिलायन्समध्ये खूप म्हणजे आता मला वाटायला लागलं बाबा का आपला तालुका सुद्धा फार्मसीमध्ये फार फार मुलं आहेत हो. मुलं फार्मसीमध्ये मुलं, मुलांपेक्षाही मुली जास्तीच्या आहेत. आता तिथला प्रोजेक्ट जो चालू आहे तो सगळी लोक म्हणतात बाहेरचेच आणतात आणि बाहेरचेच भरतात. तो प्रोजेक्टच अजून 10-15 टक्क्याच्या वर रन नाही झाला. आणि मग इकडं गैरसमज पसरवला जातो का बाबा नाही नाही लक्षात नाही यांचं, आता तो प्रोजेक्टच चालू नाही. त्या प्रमुखांची बैठक घेतली पाहिजे तर आपण एक दिवस थोडंसं एक व्हिजिटही करून येऊ. त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही एकदा या, आम्ही जे काही करतो तो मग निव्वळ कामगाराच्या माध्यमातूनच नाही, पण त्यांनी एक अतिशय सुंदर सांगितलं का जे तळं ते आम्ही डेव्हलप केलं. आज त्या तळ्यावर ट्रॅकिंगला येणाऱ्या लोकांचा एक फायदा, सेकंड फायदा तळ्यात पाणी आहे, त्या पाण्याचं पर्क्युलेशनचा फायदा, असे काही सहज सहज फायदे का जे आपल्याला समजत नाही, दिसत नाही, असे फायदे त्या ठिकाणी झाले. तर म्हणून साठी मुलांचाही विषय त्या ठिकाणी आपण घेऊ. आता इथं मला निलेश भाऊने आणलं, आधी तर मागणी आहे आपली कर्ज माफ करा, पण हे इथंच आता निर्णय सांगितला तर बरोबर वाटत असेल ठीक, नसेल तर ठीक, पण झिरो होणार नाही कर्ज.
होणार झिरो नाही होणार. व्याजाचं जर म्हणलं तर तो हट्ट करू आपण, कारण आताही जे आपल्याला बाकीच्यांना माहीत असेल नसेल, पण तुम्हाला दोघांना चौघांना माहीत का आपण काहीतरी 17 का 18 टक्क्यापर्यंत जात व्याजाला जर भरायचे ठरले असते तर 18चा आपण आता काही 2 टक्क्यावर आलोय, काही 3 टक्क्यावर आलोय, त्या अमाऊंटवर आहे ते काही 4 टक्क्यावर आलोय. आणि हे मी का नाना सांगतो, हा पक्षाचा विषय जरी नसेल तर दिंडोरी तालुका आणि जिल्हा बँक हे महाराष्ट्रात नंबर 1चं नातं एकदम जवळचं आहे महाराष्ट्रात. बाबा ती आकडेवारी सुद्धा मी काढून आणलेली आहे, एकदम जवळचं नातं आहे, त्याच्यामुळे मी हा उल्लेख केला. त्याच्यात 55,000 काहीतरी लोक जे आपण म्हणतो त्याच्यातले मोठे कर्जदार म्हणून तर आमचेच जास्त, त्याच्यामुळे त्यांनाही दिलासा देणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही उल्लेख इथला जरी नसेल तरी केलाय. या ठिकाणी आपण काही पर्यटक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.